बीड मसाजोग प्रकरणातील मुख्य सूत्रधार जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत बीड जिल्ह्याचे पालकत्व कोणालाही देऊ नये अशी मागणी नरेंद्र पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. पीडित कुटुंबाला दिलेल्या भेटीनंतर नरेंद्र पाटलांनी ही मागणी केली आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची चौकशी पूर्ण होईपर्यंत बीड जिल्ह्याचे पालकत्व स्वीकारावे अशी मागणी देखील नरेंद्र पाटील यांनी यावेळी केली आहे.
एकंदरच आज परिवाराला भेट घेतल्यानंतर प्रत्यक्षामध्ये या गावामध्ये यायच्या अगोदर बीड जिल्ह्यातल्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांशी माझं बोलणं झालं आणि एकंदर परिस्थिती फार गंभीर आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये आपले जिल्ह्याचे आमदार सुरेश अण्णा दस्त, काही आमदारांनी भूमिका मांडली आणि सभागृहामध्ये चर्चा झाली. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून दोन प्रकारच्या वेगळ्या चौकशा त्यांनी या ठिकाणी लावलेल्या आहेत. पण मला असं वाटतं की इतक्या टोकाची भूमिका घेणं काहीच गरज नव्हती. गावामध्ये छोटे मोठे वाद असतात, व्यवसायामधून वाद असतात, पण ज्या पद्धतीनं देशमुखांची हत्या झाली याचा अर्थ पूर्णपणे स्पष्ट होतंय की आपल्या समाजाचं आणि स्वतःचं वर्चस्व राखण्यासाठी त्यांनी या ठिकाणी हत्या केलेली आहे. आज मुख्यमंत्र्यांकडे आज आमच्या ग्रामस्थांनी विनंती केलेली आहे, ती मी उद्या प्रत्यक्षात भेटून साहेबांच्या कानावर घालणार आहोत. पण तुर्तास जोपर्यंत या विषयामध्ये मुख्य सूत्रधार आणि काही आरोपी जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत कृपया करून पालकमंत्रीपद या ठिकाणी जाहीर करू नका. किंबहुना जर पालकमंत्र्याशिवाय जिल्हा मोकळा ठेवता येत नसेल तर मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारावं, जेणेकरून दोन प्रकारच्या चौकशामध्ये कुठंही कुणाचं त्या ठिकाणी हस्तक्षेप होणार नाही. परंतु देशमुखांच्या असणाऱ्या परिवाराला न्याय मिळत नाही तोपर्यंत मराठा समाज या ठिकाणी शांत बसणार नाही.
उद्या मुंबईमध्ये मराठा क्रांती मोर्चाची बैठक पार पडते. अनेक ठिकाणी आंदोलन होत आहेत. काल सोलापूरमध्ये देखील ग्रामपंचायती पूर्णपणे बंद होत्या.
खरंच आहे की सरकारने हा विषय गांभीर्याने घ्यावा, कारण विरोधी पक्ष नेते असो, जसं विधान परिषदेचे जे विरोधी पक्ष नेते दानवे साहेबांनी काय मुद्दे मांडले, जितेंद्र आव्हाड साहेबांनी त्यांच्या असणाऱ्या चर्चेच्या माध्यमातून काही मुद्दे मांडले, या गोष्टी नजरअंदाज करता कामा नये. कारण परत इथे महाराष्ट्रामध्ये गँगवॉर हे सुरू होतंय आम्हाला कळतंय आणि खास करून बीड जिल्ह्यामध्ये हे वेगळ्या प्रकारचं चित्र आमच्या लक्षात आलेलं आहे. हे गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी समजून घ्यावं, कुणाला तरी वाचवण्यासाठी कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून मराठा समाजावर अन्याय होऊ नये आणि समाजामध्ये दरी निर्माण होऊ नये याचीही काळजी मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे.